बीडच्या शिरूर कासारमधला तो थरारक मारहाणीचा व्हिडिओ, त्यानंतर समोर आलेले वन्य प्राण्यांच्या शिकारीचे क्रूर कारनामे, खुनाच्या प्रयत्नासारखे गंभीर गुन्हे आणि या सगळ्यामुळं महाराष्ट्रभर चर्चेत आलेला सतीश उर्फ khokya bhosale. बीड पोलिसांनी त्याच्यावर कठोर महाराष्ट्र प्रतिबंधक धोकादायक कृत्य म्हणजेच एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. पण आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मंत्रालयीन तज्ज्ञ सल्लागार समितीनं खोक्यावरील ही एमपीडीए कारवाई रद्द केली आहे. सतीश उर्फ khokya bhosale याचे वकील शशिकांत सावंत यांनी ही माहिती दिली.
बीड पोलीस अधि बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जी सतीश उर्फ khokya bhosale यांच्यावर जी एम पी डी अंतर्गत कारवाई केली होती ती ॲडवायझरी बोर्ड यांनी काल रद्द केलेली आहे. म्हणजे प्राप्त परिस्थितीमध्ये माहिती अशी आहे की satish bhosale मागच्या सहा महिन्यापासून जेलमध्ये असताना एका प्रकरणात त्याला तीनशे सव्वीसच्या मॅटरमध्ये बेल झाली की बेल झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने त्याच्या विरोधामध्ये एमपीडीची कारवाई केली आणि हर्सुल जेलमध्ये त्याला नेऊन ती प्रस्ताव दिला. त्यानंतर आम्ही त्याचं ॲडवायझरी बोर्ड मंत्रालय इथं अपील केलं होतं. अपिलामध्ये मंत्रालयामध्ये तो ऑलरेडी जेलमध्ये असल्यामुळं एमपीडी हा टेनेबल नाही, त्या ग्राउंडवर त्याची एमपीडी ॲडवायझरी बोर्डने रद्द केलेली आहे.
बाकी इतर कुठल्या गुन्ह्यात आता जामीन मिळणं बाकी आहे, कधीपर्यंत त्याचं बाकी?
शिरूर शिरूर पोलीस स्टेशन अंतर्गत जो दाखल आहे तीनशे सातचा गुन्हा, त्यामध्ये फक्त एक जामीन बाकी आहे. इतर सर्व गुन्ह्यामधून त्याच्या आता बेल आउट झालेला आहे.
या संदर्भात आता पुढे जर पोलिसांनी काही अ, नव्याने दाखल केलं तर तुमची पुढची काय पावलं?
नाही, आता एमपीडी एकदा रद्द झाल्यानंतर पुन्हा पोलीस प्रशासनाला वेगळं काही करता येत नाही, कारण ॲडवायझरी बोर्डनी स्वतः स्वतः ते रद्द केलेलं आहे. त्यामुळे वेगळं काही आता दाखल करायचं किंवा वेगळं काही करण्याची त्याच्यामध्ये परिस्थिती राहिलेली नाही.
यामध्ये गडबडीने सगळा हा कारवाई केली गेली असं वाटतं पोलिसांकडून.
नाही, शंभर टक्के ना. आता एखादा माणूस ऑलरेडी सहा महिन्यापासून जेलमध्ये जर असेल आणि पुन्हा त्याच्यापासून जर समजा सामाजिक शांतता व सुव्यवस्थेचा भंग पावत असेल आणि त्याला जर तुम्ही झोपडपट्टी दादा म्हणत असेल तर ते टेनेबल कसं असू शकतो? म्हणजे एखादा माणूस बाहेर आहे, त्याच्यामुळे सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडत आहे, डिस्टर्ब होत आहे, सामाजिक प्रश्न त्याच्यामुळे मार्गी लागत नाही, अशी परिस्थिती जर असेल तर त्याला स्थानबद्ध करण्याचा अधिकार निश्चित पोलिसांना आहे. पण ऑलरेडी जो आरोपी स्थानबद्ध आहे, जो जेलमध्ये आहे, त्याला पुन्हा वेगळं स्थानबद्ध करण्याची असा काही कायदा नाही किंवा एमपीडीए मध्ये तशी कुठली तरतूद नाही. त्यामुळे त्याच्या फंडामेंटल राईटचा विचार करता ॲडवायझरी बोर्डने तर ते एमपीडीए रद्द केलेले आहे.
पण हा सतीश उर्फ khokya bhosale नेमका कोण आहे? तर satish bhosale हा शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडी इथला रहिवासी आहे. खोक्या हा भाजपा आमदार suresh dhas यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. गोल्डमॅन म्हणून सुद्धा सतीश भोसलेची स्थानिक पातळीवर ओळख आहे. शिरूर कासार परिसरात खोक्याची दहशत आहे आणि तिथं त्याला खोक्या पार्टी असंही म्हणतात. मागच्या पाच वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे आणि भाजपच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचं पद हे त्याच्याकडे होतं. सतीश भोसलेनं सामाजिक कार्यातून तसंच पारधी समाजासाठी केलेल्या कार्यातून ओळख निर्माण केली. तर suresh dhas यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्यानं परिसरात त्याचा दबदबा निर्माण झालेला.
पण आता ही कारवाई रद्द झाल्यानंतर प्रश्न एकच उरतो, एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये अडकलेला खोक्या हा पुन्हा मोकळा होणार का? कायद्याचा बडगा आता कुठे जाणार? असा प्रश्न हा समोर आला वाचून राहत नाही. या खोक्या भोसलेविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.